उलवे नोड सेक्टर 16 मधील गेल्या अनेक वर्षापासून मुख्य रस्त्याचे काम प्रलंबित होते. सिडको व्यवस्थापनाकडे अनेक बैठका घेऊन हा रस्ता पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. प्रकल्पग्रस्ताची घरे या रस्त्यांमध्ये येत असल्याकारणाने त्यांना योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. गेली 12 वर्षापासून या मुख्य रस्त्याचे काम प्रलंबित होते व गेल्या काही महिन्यात या कामाला सिडको प्रशासनाने सुरुवात केली होती. या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनी सर्वसामान्य जनतेसाठी जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांच्या हस्ते या रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
पण हा रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला लागून असलेला शेलघरचा रस्ता, जो खारकोपर कनेक्टिव्हिटी आहे, गेली 12 वर्षापासून हा रस्ता बंद पडलेला होता. एक प्रकल्पग्रस्ताचं घर होतं आणि दोन कॉन्ट्रॅक्टर बदलले, सिडकोचे चार MD बदलले, रस्ता काय इथून सुरू होत नव्हता. एका साईडने चालू असल्यामुळे अनेक अपघात होत होते, वाहतुकीची कोंडी होत होती, कारण हेवी वाहतूक इथं मासमशिंगशी जात असते, MTHL
Maharashtra वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.